राम राम, नमस्कार जी हरी, शुभ सकाळ दोस्तांनो. सकाळचे वाजले 9 आणि आज आलेला आहे आबाळ. आणि आबाळ आल्यामुळं उन्हाचं प्रमाण आज झालं आहे कमी आणि आज कसं वातावरण जरा गार शांत झालं एकदम. आणि आलतो रानामध्ये, म्हणलं बघू तर खरं कसं काय पाणी भुईमुगाला आणि ह्याला द्यायचं होतं ना आज, त्यामुळे काय बसलोय भुईमुगापाशी. आता शेंगा कशा काय लागल्यात ते बघू. बऱ्यापैकी तुम्हाला तर माहिती ना मामाकडं काय काय मिळतं. उडदाचे पापड आहेत मामाकड, अजून कुरडे आहेत, तांदळाचे पापड आहेत, अजून गावरान लसूण पण भेटतो, अजून काय भेटतं, गावरान लसणाची चटणी. आणि मामाचा व्हिडिओला तुम्ही लय सपोर्ट करता आणि एकदम भारी. कुणाला जर पाहिजे तर असलं तर तुम्ही कुरिअर बिंदास करू शकता, ऑर्डर करून देऊ शकता. तुम्हाला मामाचं मटेरियल घरपोच येईल, काय टेन्शन घ्यायचं नाही. चला मग असू द्या. लयच ऊन येईल का, उन्हाने भुईमुग पार कसा झालाय बघ आता. मधी मधी जरी बरा बरा झाला आहे थोडा थोडा, पण बेकारच कंडिशन झालेला काय भुईमुगाची, अवघड आहे. ठिबक जिथं जिथंही काय पुरा नाहीच पाणी पाणी जिथं जिथं आहे तिथे घेऊन बांधायला. गुरं बांधायला चालली तिथं कांद्याच्या कडेला बांध. कस काय नांगरेट झाली या? नांगरेट कस काय झाली? अयो, डिझेल आणाय जायचे राशीनला.
पण त्याचं कुरिअर ठेवायचं.
काय गाराव, काय काय गाराव. तुझं सखी काय करेल ना काढून.
किती वाजता जाते मग? 10 वाजता होय. बरं जा.
फोन तर लावून बघ आधी.
फोन लावला का? मग काय फोन लावाय पैसे?
मग तिला न्यायला कोण येत तिथं?
बघ आता तिला लागा न्यायला पार ती स्पेशल रिक्षा करून जाईन. हां मग.
फोन लावले परत कॅन्सल झाल्यावर परत हे होतं.
हा.
मग आज नसतं जायचं, नको जाऊ, उद्या जा 5 दिवस.
हा, जाऊ द्या, जाऊ दे बरं. हा, उद्या जा.
शेवयांची मिशीन बनव.
मग काय तर.
तरी ते खाईन शेवयांची भात. बापूला आवडतं.
हम्म. आज हर्षदाला सुट्टी दिसती का का हर्षदा?
उद्या त्याला जा 5.
हम्म. वर्षवान.
जा अगं गौरव उद्या.
हा.
आजच्या दिवस आराम, उद्याच्या रजा 5 दिवस झाल्या मग. काय तिथं जाऊन तरी काय करायचं तर नाही.
काय करायचं तेव्हा राहू द्या, बरोबर द्या आजच्या दिवस, मग उद्या. मग आज कुरिअर बी बंद आहे वाटतं.
कस काय येत बोल?
हा.
असं मग.
आज बंदच असणार आहे कुरिअर. जाऊ दे मग, उद्या कुरिअर बी घेऊन जा, नाही तर मग मी राशीनला टाकी, पण शक्यतो ने जा, काय अडचण नाही.
हाय वय राशीनला उद्या.
राशीनला बी आहे, पण ने जा मग, तू जात असती घेऊन तर. हं?